नमस्कार मित्रांनो, जपान या भारताच्या सगळ्यात जवळच्या मित्र देशामध्ये लवकरच सनई वाजणार आहे. सनई चौघडे म्हणता येऊ शकेल. सनई चौघडे म्हणजे काही लग्न सोहळा नाही आहे, पण जपानच्या नवीन पंतप्रधान, त्यांचं नाव सनई आहे, सनई टाकाईची. आणि जपानमधल्या या अस्थिर वातावरणात, जिथे गेल्या 5-6 वर्षात 5 पंतप्रधान बदललेले आहेत, तिथे एक स्वकर्तृत्वावर राजकारणात पुढे आलेली महिला पंतप्रधान होणं हा एक योगायोग आहे. भारतासाठी हा दुग्ध शर्करा योग आहे. सनई टाकाईची किंवा टाकाईची सनई, जपानमध्ये बरेचदा दुसरं नाव पहिले वापरतात म्हणून, पण त्या जपानमधल्या इतर राजकीय नेत्यांसारख्या नाही आहेत. जपानमध्ये LDP, liberal democratic party ही तिथल्या काँग्रेस पार्टीसारखी आहे आणि जपानच्या दुसऱ्या महायुद्धातील मानहानीकारक पराभवानंतर एखाद दोन अपवाद वगळता सातत्याने हाच पक्ष सत्तेवर राहिलेला आहे. आणि जपानमध्ये पंतप्रधान बदलतात याचं कारण जपानमध्ये सत्ताधारी पक्षाचा नेता हा पंतप्रधान असतो आणि त्यामुळे सत्ताधारी पक्षामध्ये अंतर्गत निवडणुका होतात. अंतर्गत गटतटाच्या राजकारणामध्ये पक्षाच्या नेत्याला राजीनामा द्यावा लागतो. आपल्याकडे भाजपाचं राष्ट्रीय अध्यक्ष अजून निवड प्रक्रिया चालू आहे, चालू आहे, चालू आहे, आपल्याकडे निर्णयच होत नाही. पण तिकडे गटतट बदलले की लगेच पक्षाचा अध्यक्ष बदलतो. पक्षाचा अध्यक्ष हाच पंतप्रधान असल्यामुळे जर सत्तेत असेल तर तिथे पंतप्रधानही लगेच बदलतात. आणि या अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी पक्षाचे सगळे पैसे भरणारे सदस्य, फक्त SMS पाठवणारे नाही तर पैसे भरणारे, वर्गणी भरणारे सगळे सदस्य, म्हणजे ज्यांची संख्या साधारणतः 10 लाख आहे, आणि संसद सदस्य मिळून मतदान करतात. कितीही जण उभे राहू शकतात. पहिल्या फेरीत जर कोणालाच 50% मतं मिळाली नाहीत तर मग दुसऱ्या फेरीच्यासाठी मतदान होतं आणि त्याच्यात पहिल्या दोन उमेदवारांमध्ये लढत होते आणि त्यात जो उमेदवार विजयी होतो तो LDPचा अध्यक्ष होतो आणि LDPचा अध्यक्ष झाल्यावर पंतप्रधानांना राजीनामा द्यावा लागतो.
जपानमधली लोकशाही अजूनही आपल्यासारखी गेंड्याच्या, डबल गेंड्याच्या कातडीची नाही आणि त्यामुळे जरा काही खुट्ट झालं की तिकडचं राजकारण लगेच ढवळून निघतं आणि तिथली जनताही अभिमानी आहे आणि राजकीय नेतेही निगरगट्ट नाही आहेत, अभिमानी आहेत. आणि त्यामुळे जरा त्यांच्या दृष्टीने एखादी गोष्ट घडली की जी देशासाठी अपमानास्पद आहे की ते लगेच स्वतःहूनही राजीनामा देतात किंवा त्यांच्या पक्षातले सदस्य गटतट, कारण त्यांच्या LDPमध्ये अनेक प्रकारचे गटतट आहेत, स्वतंत्र पक्ष असल्यासारखंच हे आहे. आणि त्यांच्या राजकारणामध्ये पंतप्रधानांची विकेट जाते. जर आपण गेल्या 5 वर्षात बघितलं तर 2020 साली शिंजो आबे जपानचे पंतप्रधान होते. त्यांना प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांची कुठली तरी ट्रीटमेंट चालू होती आणि म्हणून त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला की जर मी 100% फिट नसेन तर मी देशाचा पंतप्रधान आणि पक्षाचा अध्यक्ष राहण्याच्या लायकीचा नाही आहे. आणि म्हणून त्यांनी राजीनामा दिला, ट्रीटमेंट घेतली, बरे झाले आणि मग पुन्हा प्रचारात उतरले की आता मी पुन्हा सक्रिय राजकारणात आलो. दुर्दैवाने त्यांची हत्या झाली, नाहीतर ते पुन्हा जपानचे पंतप्रधान झाले असते. पण म्हणून म्हटलं की आपल्याकडे अशा गोष्टी दिसत नाहीत. आपल्याकडे हॉस्पिटलमध्ये गादीवर पडून राहिलेला माणूसही राजकारणात पक्षाचा अध्यक्षपद भूषवत असतो. जयललिता यांचं उदाहरण आहे. अगदी शिवसेनेत आत्ता जी चर्चा चालू आहे रामदास कदम विरुद्ध अनिल परब, बाळासाहेबांबद्दलही ती चर्चा आहे. इतरही म्हणजे उदाहरणं काही कमी नाही आहेत. पण जपानमध्ये प्रकृती जरा जरी अस्वास्थ्य असेल तर लगेच नेता राजीनामा देतो. त्याच्यानंतर योशिहिदे सुगा पंतप्रधान झाले. त्यांना कोविड काळामध्ये माध्यमांना पैसे चारून ब्रह्मांडातील बेस्ट पंतप्रधान म्हणून पदवी घेता आली असती, पण त्यांनी टीका झाल्यावर लगेच राजीनामा दिला. फुमियो किशिदा त्याच्यानंतर पंतप्रधान झाले आणि त्यांनाही राजीनामा द्यावा लागला, कारण पक्षातलं गटबाजीचं राजकारण, पक्षांनी देणग्या गोळा करताना म्हणजे पक्षनिधी गोळा करताना काही गैरप्रकार झाले असे आरोप झाल्यामुळे किशिदा यांनी राजीनामा दिला. मग तारो कोनो म्हणून पंतप्रधान झाले. मला तर आठवतच नाही कधी आले आणि कधी गेले, कारण म्हणजे मला त्यांचा चेहराही आठवत नाही, बाकीच्यांचे निदान चेहरे आठवत आहेत. आणि त्याच्यानंतर शिगेरू इशिबा हे पंतप्रधान होते आणि त्यांच्यावर अर्थव्यवस्था हाताळल्याप्रकरणी, चुकीच्या पद्धतीने हाताळल्याप्रकरणी आणि नुकतंच अमेरिका आणि जपान यांच्यामध्ये जे काही व्यापारी करार झाला त्याच्यात जपानवर अपमानास्पद अटी लादल्या गेल्या, त्यांनी अमेरिकेपुढे शरणागती पत्करली, या कारणास्तव त्यांच्यावर टीका झाली आणि त्यांना राजीनामा द्यावा लागला. आता सनई टाकाईची जपानच्या नवीन पंतप्रधान होणार आहेत. त्यांना पक्षाचं नेतृत्व त्यांना मिळालेलं आहे, त्याच्यासाठी त्यांना लढत द्यावी लागली होती. आणि 15 ऑक्टोबरला जपानच्या संसदेत त्यांच्या निवडीवर शिक्कामोर्तब होईल. अर्थात ही तांत्रिक बाब आहे, पण ती पूर्ण होईल. पण सनई टाकाईची किंवा टाकाईची सनई या स्वकर्तृत्वावर पुढे आलेल्या महिला आहेत. जपानसारख्या देशात हे विशेष आहे, कारण जपानमध्ये जवळपास प्रत्येक नेता त्याचे वडील, त्याचे आजोबा पंतप्रधान असतात, मंत्री असतात, लष्करी अधिकारी असतात. शिंजो आबे हे जपानचे अलीकडच्या काळातले सगळ्यात कर्तृत्ववान पंतप्रधान आणि भारतासाठीही शिंजो आबे यांचं विशेष योगदान आहे. त्यांची आणि नरेंद्र मोदींची मैत्री विशेष उल्लेखनीय आहे. पण शिंजो आबे हे देखील अशाच प्रकारच्या राजघराण्यातनं आले होते. त्यांचे वडील, आजोबा हे सगळे, आजोबा पंतप्रधान युद्धाच्या काळात होते, वडीलही राजकारणात होते आणि अशीच गोष्ट जपानच्या बाकीच्याही राजकीय नेत्यांची असते. जपानही बऱ्यापैकी पुरुषसत्ताक पद्धत अजूनही जपानमध्ये आहे. म्हणजे स्त्री पुरुष समानता कायद्याने असली तरी राजकारणात सगळ्या महत्त्वाच्या जागा पुरुषांनी पटकावलेल्या असतात. अगदी आत्ता आत्तापर्यंत जपानचा राजघराण्याचा जो वारसदार असतो तो कायम मुलालाच तो वारसदार असायला पाहिजे. त्याच्यामध्ये राजकन्या राणी होऊ शकत नाही, कारण जपानचा राजाच असतो. आणि यावेळेलाच पहिल्यांदा असं झालं की त्या शाही दाम्पत्याला, जपानच्या राजाला एकच मुलगी असल्यामुळे हा विषय आला. पण टाकाईची सनई आहेत, त्यांचे वडील पोलीस अधिकारी होते. नारा ही म्हणजे आपल्याकडे जशी वाराणसी आहे तशी जपानची सांस्कृतिक राजधानी असलेली नारा, इथे त्यांचा जन्म झाला. त्यांचे वडील पोलीस अधिकारी होते, म्हणजे आयुष्यभर सरकारी नोकरी केली, त्याच्यातनं त्या पुढे आल्या. पुढे आल्यावर त्या शिक्षण झाल्यावर त्या एका मेटल बँडमध्ये ड्रमर म्हणून म्हणलं की लेडी सिंगम मी अशासाठी त्यांचा उल्लेख केला की त्यांची पर्सनॅलिटी ही म्हणजे बाकीचे जपानचे पुरुष नेते थोडे शामळू आहेत, पण ही सनई टाकाईची यांची पर्सनॅलिटी बघितली तर खरोखर सिंगम टाईप पर्सनॅलिटी आहे. त्यांनी मेटल बँड म्हणजे म्युझिक बँडमध्ये ड्रमर म्हणून त्यांनी काम केलं असं नाही म्हणता येणार, त्याच्यामध्ये त्या होत्या. त्याच्यानंतर त्या ज्या हार्ली डेव्हिडसन वगैरे ज्या मोठ्या बाईक रायडर वगैरे त्यांचे क्लब असतात त्याच्यामध्ये त्या होत्या आणि त्याच्यातनं त्या राजकारणात आल्या. राजकारणात त्यांना शिंजो आबे यांनी त्यांना हेरलं किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या पुढे आल्या. आणि शिंजो आबे यांनी जेव्हा राजीनामा दिला तेव्हा त्यांनी एका प्रकारे आपले उत्तराधिकारी म्हणून त्यांची निवड केली होती. अर्थात त्याच्यानंतर जसे म्हणलं की सुगा, किशिदा, कोनो, इशिबा 4 पंतप्रधान झाले, पण आता त्याच्यानंतर त्यांनी हा विजय प्राप्त केलेला आहे. सनई यांचं विशेष महत्त्व अशासाठी आहे कारण जपानसाठी दुसरं महायुद्ध हा एक त्यांच्या राष्ट्रीय अस्मितेवरचा जो आघात आहे. जपानचा पराभव करण्यात आला, त्यांच्याविरुद्ध अण्वस्त्रांचा वापर करण्यात आला. त्याच्यानंतर जपानला केवळ बचावात्मक गोष्टी व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारचं लष्कर उभं करण्यावर किंवा सैन्य दल उभं करण्यावर बंदी घालण्यात आली. जपानच्या राज्यघटनेमध्ये एका प्रकारे अहिंसावादी किंवा पॅसिफिस्ट की आम्ही युद्ध करणार नाही अशी त्यांच्यावर एक प्रकारची बंधनं लादण्यात आली आणि जपानच्या सगळ्या पिढीला त्यांच्या पूर्वजांबद्दल, त्यांच्या युद्धकालीन इतिहासाबद्दल, त्यांनी युद्धाच्या काळात जगाच्या अन्य भागामध्ये केलेल्या, खास करून आग्नेय आशियामध्ये कोरिया असेल, चीन असेल, नंतर हा जो सगळा फिलिपाईन्स, व्हिएतनाम हा जो सगळा भाग असेल, तिथे केलेल्या अत्याचारांबद्दल त्यांना कायम नाक रगडून माफी मागावी की हे आम्ही खूप चूक केलं, आमच्या इतिहासातली ही खूप मोठी चूक आहे, असं त्यांना सातत्याने त्यांच्या कानी कपाळी मारलं गेलं. पण तरी देखील जपानचे काही राजकीय नेते, आणि याच्यामध्ये शिंजो आबेंचं नाव सगळ्यात पहिले येतं आणि या सनई टाकायची, की ज्यांना आपल्या लष्करी परंपरांबद्दल अभिमान आहे. दुसरं महायुद्ध होतं ते काही म्हणजे चोर आणि दरोडेखोर आणि साधू सज्जन यांच्यात नव्हतं. दोघेही सत्ता त्याच्यामध्ये साम्राज्यवादीच होते. ब्रिटनही साम्राज्यवादी होता आणि जर्मनीही साम्राज्यवादी होता. हे खरं आहे की जर्मनी आणि जपान यांनी दुसऱ्या महायुद्धात अनन्वित अत्याचार केले. जर्मनीने ज्यूंविरुद्ध अत्याचार केले, जपाननी या सगळ्या आग्नेय आशिया भागात चीन विरुद्ध, कोरियन लोकांविरुद्ध अत्याचार केले. आणि असं काही जण म्हणतात की जपाननी जर्मनीपेक्षाही भयंकर छळ लोकांचा केला. पण तरी देखील जपानला आपला इतिहास, आपली संस्कृती, आपलं कर्तृत्व याच्याबद्दल रास्त अभिमान असणं स्वाभाविक आहे. पण दुसऱ्या महायुद्धानंतर ज्या प्रकारे त्यांना अपमानित करण्यात आलं ते त्यांच्यापैकी अनेक लोकांना मान्य नव्हतं. आणि त्यांच्या इथे यासुकुनी त्यांचं जे एक त्यांचं शहीद स्मारक किंवा हुतात्मा स्मारक म्हणतात तसं त्यांचं राष्ट्रीय स्मारक आहे. आणि तिथे जपानच्या पंतप्रधानांनी जाणं म्हणजे ही ते युद्धखोर असल्याची एक लगेच आवई उठवणं सुरू होतं. पण या स्मारकाला भेट देणारे शिंजो आबे हे पहिल्यांदा म्हणजे पंतप्रधान होते. आणि त्याच्यानंतर जर कोण भेट देणार असेल तर या ताकाईची सनई या भेट देऊ शकतात, कारण त्यांनी अनेक वेळेला यापूर्वीही म्हणजे त्यांनी राजकारणात प्रवेश केला, नंतर मंत्रिपद वेगवेगळी स्वीकारली, म्हणजे ते राजकारणात एक एक पायरी चढत वर गेलेले आहेत आणि या सगळ्या काळात त्यांनी युद्ध स्मारकाला भेट दिलेली आहे. आता कसोटी आहे 17 ऑक्टोबरला त्या युद्ध स्मारक किंवा त्यांची जी त्याचा वार्षिक त्यांचा जो सण आहे किंवा असं त्याच्याबद्दलचं आहे आणि त्या दिवशी त्या जातात का, म्हणजे पंतप्रधान झाल्यानंतर अवघ्या 2 दिवसांनी त्या तिथे जातात का हे बघणं महत्त्वाचं आहे. त्यांनी आत्तापर्यंत चीनबद्दल अतिशय आक्रमक भूमिका घेतलेली आहे, कारण जपान ला चीन चहूबाजूंनी नाकेबंदी करण्याचा प्रयत्न करत आहे. एकीकडे उत्तर कोरिया जपानविरुद्ध सातत्याने हवेतल्या हवेत क्षेपणास्त्रांचे प्रयोग कर, अण्वस्त्र चाचणी कर, अशा गोष्टी करत असतो. उत्तर कोरियालाही चीनचा पाठिंबा आहे हे सर्वश्रुत आहे. रशिया युक्रेन युद्धानंतर रशियाची ही भीती जपानला निर्माण झालेली आहे की रशियानी त्या भागातनं म्हणजे उत्तर समुद्रातनं काही कारवाई केली तर जपान त्याला तोंड देऊ शकेल का? अमेरिकेबद्दल प्रचंड साशंकता जपानच्या मनात निर्माण झाली, कारण जपाननी दुसऱ्या महायुद्धानंतर सैन्य उभारलं नाही. याचं कारण अमेरिका जपानला संरक्षण पुरवणार होतो. म्हणजे एकीकडे आपल्याला स्वतःहून सैन्य उभारण्यावर बंदी टाकण्यात आली आणि आता अमेरिकेचीही तयारी दिसत नाहीये फारशी आपल्या मित्र राष्ट्रांच्या मदतीला धावून जायची. आणि त्यामुळे जपानला भीती आहे की जर उद्या चीनने आक्रमण केलं किंवा रशियाने काही केलं तर अमेरिका आपले हात झटकेल. आणि हे सगळं असताना जपानची अर्थव्यवस्था जरी ती मोठी असली तरी अर्थव्यवस्थेच्या वाढीचा वेग मंदावलेला आहे. 1%पेक्षा कमी अर्थव्यवस्था वाढीचा वेग आहे जपानमध्ये. म्हणजे त्यांच्यामध्ये तुम्ही बँकेत पैसे ठेवले तर तुम्हाला व्याज द्यावं लागतं बँकेला, इतके कमी व्याजदर आहेत. पण असं असलं तरी जपानमध्ये महागाईही मोठ्या प्रमाणावर वाढते. जपानच्या सांस्कृतिक अस्मितेला धक्का बसतोय, कारण जपानची लोकसंख्या खूप वेगाने कमी होते, वाढणं तर दूरच आहे पण कमी होते, कारण जपानमध्ये लोकसंख्या वाढीचा दर हा उणे आहे आणि त्यामुळे जपाननी बाहेरच्या देशातनं लोक आणायला सुरुवात केलेली आहे. त्यांनी कटाक्षाने शांतताप्रिय लोकांना, कारण जपानच खूप शांतताप्रिय आहे, त्यामुळे शांतिदूतांना त्यांनी फारसं आपल्याकडे स्वीकारलेलं नाही आहे. पण फिलिपाईन्स असेल, भारत असेल, इतर काही देश असतील जिकडनं जपानमध्ये मोठ्या प्रमाणावर लोक गेलेले आहेत. पण त्याच्यामुळे आणि पर्यटकांमुळे जपानच्या संस्कृतीला बाधा येते असं मानणाऱ्या लोकांमध्ये टाकाईची सनई यांच्यासारखे नेते आहेत. त्या स्वतः महिला आहेत, पण त्यांचं अतिशय स्पष्ट मत आहे की लग्नानंतर महिलेनी स्वतःचं आडनाव बदलावं आणि नवऱ्याचं आडनाव घ्यावं. नवऱ्याचं एक नाव आणि बायकोचं एक नाव हे योग्य नाही असं मानणाऱ्या महिलांपैकी त्यांचा समावेश आहे. तसंच जपानच्या राजघराण्यात उत्तराधिकारी हा पुरुषच असावा, महिला असू नये असं मानणाऱ्या महिलांपैकी, कारण त्यांचं म्हणणं आहे जी आपली संस्कृती आहे तिचं आपण पालन केलं पाहिजे. स्त्री पुरुष समानता वगैरे हे सगळं ठीक आहे आणि ते कायद्याने ठीक आहे, व्यवहारात ठीक आहे, पण स्त्री पुरुष समानता आहे हे दाखवण्यासाठी उगाचच आपलं जी आपली परंपरा आहे, जी आपली संस्कृती आहे त्याच्यामध्ये बदल करणं योग्य नाही असं मानणाऱ्या, म्हणजे ज्या स्वतः मेटल बँडमध्ये ड्रमर म्हणून काम करणाऱ्या होत्या, ज्या स्वतः मोठ्या मोटरसायकल चालवणाऱ्या अशापैकी हे होत्या, ज्याला अतिशय आक्रमक आणि युद्धाच्या बाबतीत अग्रेसिव्ह अशा प्रकारच्या नेत्या असलेल्या टाकाईची सनई यांचं या बाबतीत मला मत मात्र परंपरावादी, रूढीवादी आहे. आणि ही जी परिस्थिती आहे, म्हणजे अशी जपानची अवस्था आत्ता जसंही म्हणलं की एकीकडे अमेरिका चेपते, दुसरीकडे चीन मोठ्या प्रमाणावर चेपतोय, रशिया युक्रेन युद्धाची भीती आहे, उत्तर कोरियाची भीती आहे, अर्थव्यवस्थेच्या वाढीचा वेग मंदावलाय, लोकांच्या मनात अशी शंका निर्माण झाली की सरकारला आपल्या महागाई आणि या सगळ्या गोष्टींबद्दल काही देणं घेणं नाही. तिथे जेन झी वगैरे काही नाहीच आहे, कारण सगळे जेन एक्स म्हणजे 80+ लोकांची सगळी जनरेशन आहे मोठ्या प्रमाणात आणि तेही वेगवेगळे खेळ वगैरे खेळतात. मी मागे एक व्हिडिओ बघितला, 89-90 वर्षाचे लोक म्हणजे शारीरिक खेळ खेळत असतात तिकडे, वेगळीच गोष्ट आहे. पण सांगायचा मुद्दा हा की जपान या संकटात आहे आणि त्यांचा सत्ताधारी पक्ष त्याच्यामध्ये अंतर्गत बंडाळीसारखी परिस्थिती आहे, कारण पक्षाची ताकद कमी झालेली आहे. विरोधी पक्ष जर निवडणुका झाल्या तर विरोधी पक्ष सत्तेमध्ये येऊ शकेल अशी परिस्थिती आहे आणि अशा परिस्थितीत पक्ष अधिक उजव्या राष्ट्रवादी आक्रमक विचारसरणीकडे झुकला आहे आणि त्याचं नेतृत्व एक महिला करत आहे. ही जपानसाठी अतिशय चांगली गोष्ट आहे, भारत जपान संबंधांसाठी, कारण सगळे बुलेट ट्रेन, मेट्रो, मुंबईतले सगळे महत्त्वाचे प्रकल्प आहेत, त्याला या ना त्या प्रकारे जपानचा पैसा आहे. आणि शिंजो आबे हे खऱ्या अर्थाने भारताचे मित्र होते. भारताला ताकदवान केलं तर चीनला उत्तर देता येईल असं मानणारे होते आणि नुसते बोलणारे नव्हते, त्यांनी हे सगळ्या गोष्टी करून दाखवलेल्या होत्या. आणि त्यामुळे त्यांची पक्षातील उत्तराधिकारी जर जपानचे पंतप्रधान होणार असेल तरीही भारत आणि जपान यांच्या संबंधांसाठीही, कारण भारतालाही तीच समस्या आहे की अमेरिका आपला मित्र आहे पण तात्या जाम आपल्याला त्रास देत आहेत आणि जपानचीही तीच अवस्था आहे. आणि आत्तापर्यंत जपान खाली मान घालून बसला होता, पण आता जपाननी पण जर अमेरिकेला आरेला कार्य केलं तर भारतालाही ती ताकद येईल. म्हणजे मैत्री कुठे संपणार नाही, भारत अमेरिका मैत्री राहणारच आहे, पण आपला स्वाभिमान आपण गहाण टाकता कामा नये. आणि ही गोष्ट जर जपाननी करून दाखवली तर भारतालाही धीर येणार आहे आणि म्हणून ताकाईची सनई यांची निवड अतिशय महत्त्वाची आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.